नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. dhananjay munde Ajitdada यांच्या राष्ट्रवादीचे माजी मंत्री dhananjay मुंडेंचं मंत्रीपद मागेच गेलं, त्याला जवळ साडेचार महिने झाले, पण तरी ते न्यूजमध्ये आहे. कधी वेगवेगळ्या कारणाने न्यूजमध्ये आहे. त्यांना अजूनही मंत्रीपद पुन्हा येईल म्हणून फडणवीसांप्रमाणे नाही, तसं त्यांनाही वाटत असावं मी पुन्हा येईन, त्यामुळे काय ते न्यूजमध्ये आहेत वेगवेगळ्या कारणाने. सध्या आजचं कारण हे आहे, मंत्री या नात्याने त्यांना मिळालेला सरकारी बंगला मुंबईतला सोडायला तयार नाही. त्या बंगल्याचं नाव आहे सातपुडा. म्हणजे मंत्री म्हणून यांना सरकारी बंगला मुंबईत मिळाला आहे आणि मलबार हिलवर मिळाला आहे. मलबार हिल, मलबार हिलवर म्हणजे स्वर्ग आहे. मलबार हिलमध्ये बंगला मिळावा, जागा मिळावी, तिथं घर बांधता यावं म्हणून अब्जोपती लोक जीवाचा आटापिटा करतात. सोन्याला तिथे दहापट भाव आहे त्या जमिनीत तिकडे. फार म्हणजे मलबार हिल म्हणजे प्रतिष्ठित इलाका मानला जातो. तशा इलाक्यामध्ये हा बंगला आहे, मोफत आहे, सरकारी आहे, हक्काचा बंगला मिळाला आहे. त्यामुळे तो सहसा कोणी सोडत नाही. राजकारणी तर तुम्ही विचारच विचारूच नका. तसाच प्रकार सध्या dhananjay mundeबद्दल सुरू आहे. मंत्रीपद जाऊन साडेचार महिने झाले, पण ते बंगला रिकामा करायला तयार नाही. आता ते रिकामा करत नाही, त्यामुळे छगन भुजबळ यांची पंचायत झाली आहे, कारण दुसरे नाही. आणि छगन भुजबळ यांना आता यांच्या राजीनाम्यानंतर मंत्रिमंडळात घेतलाय, तर हे रिकामे करतील बंगला तेव्हा मी जाईन तिकडे, अशा बेतात भुजबळ होते. पण आता साडेचार महिने झाले, मुंडे बंगला रिकामी करायला तयार नाहीत किंवा सोड त्यांना सोडवत नाही. त्यामुळे भुजबळ वेटिंग लिस्टवर गेले आहेत. म्हणजे पहा, म्हणजे आरडाओरडा झाला तेव्हा मुंडेंनी खुलासा केला आहे. मुंडेंचं म्हणणं आहे की मी आजारी आहे, त्यामुळे मला मुंबईत राहणं आवश्यक आहे.
दुसरं म्हणजे माझ्या मुलीच्या शाळेचा प्रश्न आहे, त्यामुळे मी मुदतवाढ मागितली आहे की आम्हाला मुदत वाढवून द्या. आता प्रश्न हा आहे, यांना मुदतवाढ दिली, प्रत्येकाला द्यावं लागेल, कोण कोणाला नको आहे मुदतवाढ? म्हणजे नियम असं सांगतो, नियम काय, सरकारी नियम काय की तुमचं मंत्रिपद गेल्यानंतर तुम्ही पंधरा दिवसाच्या आत बंगला रिकामा करायला पाहिजे, पंधरा दिवसाच्या आत, नाहीतर पंधरा दिवसानंतर दोनशे रुपये प्रति चौरस फूट, दोनशे रुपये प्रति चौरस फूट या हिशोबाने तुम्हाला दंड सुरू होतो. आणि या हिशोबाने आता धनंजय मुंडेवर बेचाळीस लाखाचा दंड झालेला आहे, बेचाळीस लाख रुपये. म्हणजे आज जरी धनंजय मुंडेंनी तो बंगला सोडला सरकारी, तरी त्यांना बेचाळीस लाख रुपये दंड मोजावा लागेल. अर्थात ते कागदावर असते सर्व, कोणी कोणत्याही मंत्र्याने आता आता पण कधी असा दंड वगैरे भर भरलेला नाही. ते दंड सर्व माफ होतात, ते सर्व सीएम कडे अर्ज देतात, मुख्यमंत्री ते माफ करतो. आपली लोकशाही फार स्वस्त आहे, त्यामुळे ती फार गंभीरपणे घ्यायची घ्यायला आवश्यकता नाही. म्हणजे ते दिवस गेले जेव्हा शंकरराव चव्हाण शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते, त्यांचं त्यांना सोडावं लागलं मुख्यमंत्रीपद. त्यावेळी शंकरराव चव्हाण सरळ मंत्रालयातून सरळ तिकडे आमदार निवासावर गेले, बॅग उचलली आणि नांदेडच्या बसमध्ये बसले. हाक नाही, बोंब नाही, काय मीडिया नाही, प्रेस कॉन्फरन्स नाही. म्हणजे हे असली माणसं त्या काळात होती शंकरराव चव्हाण. त्यामुळे लोकशाही आता पण जी टिकून आहे ती अशाच लोकांच्या भरोश्यावर टिकून आहे. आता आता शंकरराव चव्हाण पुन्हा होणार नाही. आता शंकरराव पुष्कळ होतील पण शंकरराव चव्हाण होणार नाही. आता हे सरकारी बंगल्याचा हे जो हिशोब आहे तो सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे असतो, पण ताबा जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे असतो. तर या दोघां या दोन्ही खात्यांचं काम कसं सुरू आहे पहा. साडेचार महिन्यात या दोन्ही खात्यांनी एक पैशाची नोटीस धनंजय मुंडेंना दिलेली नाही.
म्हणजे सरकार कसं चालू आहे, सरकारी डिपार्टमेंट कसे चालू आहे, काय कोणाला पत्ता नाही. चालू आहे दुकान, पगार निघतायत, साधी नोटीसही या दोन्ही डिपार्टमेंटमधून गेलेली नाही की रिकामं करा, तुम्ही आता मंत्री नाहीत. म्हणजे हे, हे दोन्ही डिपार्टमेंटमध्ये माहीत नसेल अशातला भाग नाही की बा ते त्याचा राजीनामा झाला आहे, आता दुसरे मंत्री तिथे येईल, आला या ह्याचा आहे, त्याला बंगला रिकामा करून द्यावा लागेल. पण काय कोणी तो हिंमत करत नाही. मुख्य प्रश्न हा आहे की बंगला सोडवत नाही. ही जी नाजूक नस आहे ती त्या सरकारी बाबूंना माहीत असते, त्यामुळे ते त्यांना माहीत असते हा पुन्हा कधी ते येईल मंत्री म्हणून, त्यामुळे आता पंगा कशाला घ्यायचा त्याच्याशी, त्यामुळे चालू द्या, जसं तेवढं चालतंय तेवढं चालू द्या. त्यामुळे हे कोणी सहसा मंत्र्यालाही वाटतंय की मंत्र्यालाही माहीत असतं की आपण काय आम्ही अमरपट्टा घेऊन आलेलो नाही, आपल्याला कधीतरी रिटायर व्हायचंच आहे, कधीतरी डच्चू मिळणारच आहे, तरी त्याला माया सोडवत नाही, माया मोह. त्यामुळे जमेल तेवढी धडपड करतो तो या राजकारणाच्या धकाधकीच्या प्रवाहात टिकण्यासाठी. शेवटी सर्वच बाजूने लाता खाऊन फेकला जातो तेव्हा मग आता आता प्रॉब्लेम आहे छगन भुजबळांचा. भुजबळ छगन भुजबळांना बंगला कुठून द्या, कसा मिळवून द्यायचा? ते सातपुडा तर मिळवून देणं अवघड आहे, कारण ते दादाच्या कोट्यातले मंत्री आहे, त्यामुळे दादा मी त्याला दुखवायचं म्हणजे आधी दादाला दुखवावं लागेल. तर यात प्रॉब्लेम असा आहे की छगन भुजबळ हे सुद्धा दादाच्याच कोट्यातले आहेत, छगन भुजबळ हे अजितदादांचेच मंत्री आहेत, त्यामुळे डबल वांदा आहे. आता देवेंद्र फडणवीस हा गुंता कसा सोडवतात ते पाहायचं आपण. पण तुम्हाला काय वाटतं, मंत्र्यांना काय मोह असतो सरकारी बंगल्यांचा? कॉमेंट करा. नमस्कार.